भरपूर खा, पुरेपूर खा आणि तृप्त व्हा असं मी तर नेहमी सांगतच असतो. पण Kolhapur आतील हरबोले उडपी रेस्टॉरंट, दाबेली आणि कॅफे यांचे ओनर सुद्धा सांगत असतात. तर याच ठिकाणी आपण आलेलो आहे आज स्पेशली भेट देण्यासाठी. मागच्या वेळी सुद्धा व्हिडिओ केला होता, खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि आत्ता सुद्धा छान छान कॉम्बिनेशन्स, कॉम्बोज आणि थाळी यांच्यात खूप छान मिळते. चला तर मग बघूया काय स्पेशल आज तयार होणार आहे, काय बघायला मिळणार आहे, सगळी माहिती घेऊया. आणि आत्तापर्यंत अनेक फ्रँचायझी सुद्धा त्यांच्या झालेल्या आहेत वेगवेगळ्या शहरामध्ये, तर त्यांना सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये भेट देणार आहोत. तर त्या सुद्धा कशा मिळवायच्या, किती रुपये त्याचं कॉस्टिंग आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तुम्ही येताय माझ्याबरोबर.
स्पेशल डिश veg kurma आता बनवून दाखवणार मी. दहा लोकांसाठी बनवणार आहे आता स्पेशल veg kurma. मिक्स व्हेजसाठी फ्लॉवर, ग्रीन पीस, बीन्स आणि गाजर. हे कुर्मासाठी खडे मसाले घेतलेले आहेत.
काय काय
स्टार फूल आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, वेलची वेलची.
वेलदोडा,
एक दहा मिनटं, हां दहा मिनटंच मिक्स व्हेज शिजते ते, थोडंसं हाफडाऊन होतं आहे, नंतर ते प्रोसेस पुरी होते.
दहा मिनिटं.
तेल टाकायचं थोडं, उडते ना ते जरा. मोहरी आणि खडा मसाला असते. आता कांदा आहे, हे आलं लसूण पेस्ट ते पहिलं घेतलं आहे, हे टमॅटो, किचन किंग मसाला, हा किचन किंग मसाला, हे धनिया पावडर, थोडीशी जिरा पावडर, थोडं हळद, कसुरी मेथी, होय कसुरी मेथी.
कसुरी कसुरी मेथी
हे थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आणि नंतर आपली गिरवी टाकायची आहे. ही गिरवी आहे काजू, हां हे काजू, खोबरे आणि एक व्हाईट तीळ आणि मगजबी याच्यापासून गिरवी बनवली आहे.
ग्रेव्ही असते, ग्रेव्ही दाखव. ओके. हां
असंच अनुभव हॉटेलमधनं बघून एक्सपिरियन्स.
हां हां. किती हॉटेलला आजपर्यंत काम केले तुम्ही?
तरी बरीच दहा बारा हॉटेलला गेली, पुण्या पुण्यासारख्याला काम केलं आपण, पुण्या पुण्याला गेलं आहे, गोव्याला गेलं आहे, तिथून शिकत शिकत अनुभव महत्त्वाचा.
दहा बारा झाली. हां हां हां. बर.
हे उकडलं थोडंसं बॉईल केलेलं मिक्स व्हेज आहे, हे त्याच्यामध्ये हाबडवून केलेलं घालायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये कलर वगैरे स्वतः काढले जातात, कलर बाहेरचे कलर कुठले घालत नाही केमिकलचे, असं आहे.
हां,
हे काय असेल ते आपण स्वतःच बनवतो, नॅचरली कलर, काही नाही.
नॅचरल जे काय असेल ते.
हे चवीपुरती मीठ टाकायचं बरोबर, तुम्हाला हवं तेवढं.
Kurma आता रेडी झालेला आहे. मीठ मीठ टाकलेलं आहे आणि छानपैकी आता कलर आलेला आहे.
छानपैकी कलर आला आहे.
ह्याच्यामध्ये कोणताही आर्टिफिशियल कलर घातलेला नाही. खूपच मस्त. दादांनी खूप छान पद्धतीनं रेसिपी करून दाखवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच पद्धतीनं छान छान रेसिपी त्यांच्या आजपर्यंत होत आलेल्या आहेत. आपण शिऱ्याची रेसिपी बघितली होती आणि आज Kurma बघितला आहे.
तेल टाकतो, हां हे मोहरी टाकतोय, हे मोहरी, हां कढीपत्ता, हे कांदा,
काका आता चालूच ठेवलंय.
हे
कांदा
आलं लसूण पेस्ट, टमॅटो आहे, पावडर, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, किचन किंग मसाला, धने पावडर आणि थोडीशी जिरा पावडर. शेंगदाण्याचा मसाला आहे भरलेल्या वांग्याचा, त्याच्यात शेंगदाणे असतंय, कढीपत्ता वगैरे, आलं लसूण थोडंसं आणि थोडंसं सुकं खोबरं वगैरे, धने आणि पांढरे तीळ.
काय काय असतं याच्यात? हा,
हां, हे गरम पाणी आहे. आता एक पाच मिनटं हे शिजून घ्यायचं.
हा.
हे मीठ आहे, चवीपुरतं मीठ घालायचं. भरलेली वांगी आहेत ना, हे आता त्याच्यात सोडायची, एक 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 करून.
ह्यात कसला मसाला टाकलाय?
ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि सुकं खोबरं करून थोडंसं भरलं आहे त्याच्यामध्ये.
हा, ती वाफवलेली आहेत.
वा वाफवली त्याला, वाफ देऊन, हां वाफवलेली आहेत, वाफ देऊन हां तळून पण घेतात हे.
काही लोक तळून घेतात ना? हा हा हा.
ते एकदम ड्राय होत आहे म्हणून हे मसाल्यामध्ये करायचं असेल तर असं करा, वाफ काढायची,
वाफ काढायची, टेस्ट येते चांगली.
टेस्ट येते.
नाही तर मग शिजत नाहीत अशी टाकली तर नुसती वेळ लागतो.
शिजत नाहीत, वेळ लागतंय, मसाला जळतंय मग लवकर.
हा बरोबर आहे.
आता ही दहा मिनटं झाली, आता ही भाजी झालेली आहे तयार. ओके,
ओके,
भाजी सत्तावीस वांगी टाकलीत.
सत्तावीस. आणि किती लोकांचं आहे जेवण आता?
हे आता लोकांचं आमचं बावीस लोकांचं जेवण आहे, पण एक्स्ट्रा होतं आहे म्हणून एक्स्ट्रा टाकायचं.
बावीस लोकांचे. Okay okay.
शहाण्णव रुपयेमध्ये या ठिकाणी आम्ही शिरा देतोय, उपीट देतोय, एक इडली देतोय आणि मसाला डोसा, सांबर चटणी फक्त हे शहाण्णव रुपयेमध्ये मिळतं. हे हा कॉम्बो दोघांमध्ये पण शेअर करून ते खाऊ शकतात. शिरा जो बनवलेला आहे तो आम्ही तुपातला बनवलेला आहे. डोसा जो आहे तो मसाला स्पेसिफिक दिलेला आहे आणि तो पण मोठा दिलेला आहे. दोन लोकं आरामशीर खाऊ शकतील एवढा हा मोठा आम्ही ह्या ठिकाणी कॉम्बो दिलेला आहे. ह्याच्यामध्ये नव्याण्णव रुपयेचा हा कॉम्बो आहे. आम्ही बर्गरही देतोय, पण हरबोलीची दाबेली फेमस असल्यामुळं आम्ही दाबेली त्यामध्ये ठेवलेली आहे. ज्या लोकांना बर्गर घ्यायचं आहे ते बर्गर घेऊ शकतात, ज्या लोकांना दाबेली घ्यायची आहे ते दाबेली घेऊ शकतात. त्याचबरोबर फ्राईज आहे त्या ठिकाणी. कोक पण आम्ही ह्या ठिकाणी ठेवलेला आहे, पण काही लोकांना असं वाटलं मला कोक नाही प्यायचं तर त्यांच्यासाठी आम्ही हॉट कॉफी पण ठेवलेली आहे या ठिकाणी. आणि हे सगळं नव्याण्णव रुपयामध्ये मिळतं.
तर हा पिझ्झाचा सुद्धा कॉम्बो आहे, तर याबद्दल सुद्धा आम्हाला जरा सांगा.
पिझ्झाच्या कॉम्बोमध्ये आपण स्वीट कॉर्न ह्या ठिकाणी पिझ्झा दिलेला आहे, त्याचबरोबर फ्राईज दिलेला आहे, कोक पण दिलेला आहे. पण ज्या लोकांना कोक नको असेल तर त्यांना ह्या ठिकाणी आपण हॉट कॉफी पण दिलेला आहे.
ओके.
तीन प्रकारचे चीज पण आपण घातलेले आहेत, process cheese, mozzarella cheese, liquid cheese पण वापरलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये स्वीटकॉर्न पण आपण खूप वापरले, कारण स्वीटकॉर्न पिझ्झामध्ये स्वीटकॉर्न लागले पाहिजेत, लहान मुलांना खूप आवडतो तो, तर त्यासाठी स्वीटकॉर्न आहे. आणि आमचं एक स्पेशल चीज पण आम्ही ह्याच्यावरती वापरतो, त्यामुळे खाताना अगदी चीजी लागतो तो पिझ्झा तुम्हाला. आमच्याकडे व्हेज थाळी आहे की ज्याच्यामध्ये पनीरची भाजी आम्ही देतो, त्याचबरोबर दाल फ्राय आहे, भरलेलं वांगा आहे. ही भाजी रोज चेंज होते. स्वीटमध्ये आमच्याकडे गुलाबजामुन आहे आणि आमरस पण आहे. ज्या लोकांना गुलाबजामुन खायचं ते खाऊ शकतात, काही ज्यांना आमरस हवा आहे त्यांना आमरस खाऊ शकतात. कोशिंबीर आहे, पापड आहे, दोन चपाती आहेत. हा आम्ही उपवासासाठी आपण महाराष्ट्रीयन था असल्यामुळं आम्ही हा भात लावलेला आहे या ठिकाणी. त्याचबरोबर आम्ही जिरा राईस देतो आणि त्याचबरोबर मीठ आहे, कोशिंबीर आहे, खरडा आहे, लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. ही थाळी आम्ही एकशे एकोणसाठ रुपयेमध्ये देतो.
आणि यात लिमिटेड आहे सगळं.
हां, हे लिमिटेड आहे.
एकटाच.
एक व्यक्ती खाऊ शकतो किंवा हे शेअरिंग पण करू शकतो, कारण ही लिमिटेड थाळी आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना चपाती नको आहे तर त्यांच्यासाठी आम्ही पुऱ्या पण ठेवलेल्या आहेत. तिथं फक्त त्यांना दहा रुपये एक्स्ट्रा द्यायचे आहेत, ते पुऱ्या पण खाऊ शकतात.
पार्सलला पण अवेलेबल आहे.
पार्सलला पण आम्ही हे सगळं देऊ शकतो. ही हां, हे दोन्ही वेळेला आहे.
दोन्ही वेळेला आहे.
सकाळी साडे अकरा बाराला एकदा चालू झाली की संध्याकाळी साडेदहा अकरापर्यंत तुम्हाला दिवसभर मिळते. दोन्ही वेळापेक्षा दिवसभर आहे, बारा तास मिळते ही थाळी तुम्हाला.
दिवसभर थाळी अवेलेबल.
नमस्कार, मी पूनम हुक्केरीकर, नाळे कॉलनी भिशी मंडळातून आली आहे. आमची ही भिशी पस्तीस वर्षापासून आहे. मी तीन वर्षापासून जॉईन झाले आहे आणि मला इथं आल्यावर खूपच आनंद झाला. ह्या वर्षीची पहिली भिशी आम्हाला लागली, त्यामुळे जास्तच आनंद झाला. आणि मग आम मग आमचं असं झालं की कुठं भिशी करावी, तर माझा मुलगा आणि सून हरबोलेची जाहिरात बघून इथं आले आणि त्यांना इथं खूपच छान स्वाद मिळाला. त्यामुळे त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुमची आई भिशी इथंच छान होईल. एक तर निवांत वातावरण आणि सजेस्ट सगळी सोय आणि हे सगळं छान आहे, स्वच्छता छान आहे, इथलं फूड चांगलं आहे, त्यामुळे आम्ही इथं आलो आहे. आता हा आस्वाद इथं आम्ही घेऊ.
हम हैदराबाद से आया है and we had thalis, Mysore masala dosa, rava dosa, really very very tasty. खाना तो बहुत ही अच्छा है.
मैसूर मसाला डोसा तो बहुत बढ़िया है, बहुत मतलब यहाँ इस एरिया में ऐसा मिलना तो बहुत मुश्किल था, पर बहुत बढ़िया है टेस्ट.
पहिल्यांदाच आलाय का नेहमी येत आहे?
पहिल्यांदाच आलो आहे, रामनगरमधून आलो मी.
चांगला आहे का?
एक नंबर क्वालिटी आहे. एक हो, एक नंबर डोसा आहे, एक नंबर क्वालिटी, एक नंबर फास्ट सर्विस आहे.
चांगली वाटली क्वालिटी? ॲम्बियन्स, सर्व्हिस कशी वाटली?
खूप छान आहे, सर्विस खूप छान आहे.
ओके.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र शंकर सुतार. मी हरबोले उडपी चं रेस्टॉरंट आम्ही चालवतो. हे चालवत असताना ह्याच्याबरोबर आम्ही वीस ते बावीस शाखा मार्केटमध्ये दिलेल्या आहेत. त्यांनाही चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या बावीस फ्रँचायसीपैकी अकरा फ्रँचायसी होल्डर हे आमचे दहा लाखाच्या पुढच्या गाड्या मेंटेन करतात आज. तर मी निश्चित सांगेन की ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी आम्हाला अवश्य भेट द्या. ह्याच्यामध्ये आणखीन एक बेनिफिट आहे की आम्ही दीडशे प्रोडक्टची फ्रँचायसी तुम्हाला देतो यामध्ये, आणि त्याचबरोबर आमची वार्षिक फी ऐंशी हजार रुपये आहे. ज्या लोकांना उद्योग उद्योजक बनायचा आहे त्या लोकांनी आम्हाला निश्चित कॉन्टॅक्ट करावं, आम्ही त्यांना सहकार्य करायला तयार आहोत. धन्यवाद. माझा पत्ता आहे हरबोले उडपी रेस्टॉरंट, दाबेली आणि कॅफे, Hockey Stadium ते Kalamba जेलच्या रोडला, मेन रोडलाच आहे आमची ही हे आउटलेट आहे. या ठिकाणी हे आमचं मुख्य कार्यालय आहे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस झिरो सत्तावन्न एकशे शेहेचाळीस. या नंबरवरती तुम्ही फोन करून पण फ्रँचायसीबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता.
आता कुठं कुठं आहेत आपल्या शाखा?
आमच्या शाखा आता आहेत कोल्हापूरमध्ये चार ठिकाणी आहेत. एक कदमवाडी रोडला आहे, लिशा हॉटेलच्या समोर, एक पितळी गणपतीला आहे रिलायन्स डिजिटलच्या खालच्या साईडला, दुसरी खाऊ गल्लीमध्ये खासबाग मैदानला आहे राजाभाऊ भेलच्या शेजारी, ह्या कोल्हापूरमध्ये, आणि एक इथं आहे, असे चार आहेत. त्याचबरोबर आमची शाखा जयसिंगपूरला आहे, सांगलीला आहे, तासगावला आहे, पलूसला आहे, कराडला आहे, त्याचबरोबर वारणेला आहे, कोडोलीला आहे, वठारला आहे, वडगावला आहे. म्हणजे अशा बरेच ठिकाणी आहेत. ह्या ठिकाणी कर्नाटकमध्ये गेला तर बेळगावमध्ये आहे, संकेश्वरमध्ये आहे. तर निश्चित ज्या ज्या लोकांना आम्हाला भेटायचं आहे त्यांनी फोनवरती कॉन्टॅक्ट करा, आम्ही भेटून जाईल.
मला आवडणारा शिरा आलेला आहे आणि खूपच छान होतो शिरा या ठिकाणचा. वा, पायनॅपल शिरा मस्तच आहे. नक्की एकदा या ठिकाणी येऊन नाश्ता करा, मजाच येईल. तर मित्रांनो, हे कॉम्बो आपण बघितलेले आहेत, खूपच मस्त वाटत आहेत. तर याच्यामधले आता पिझ्झा बघू शकता, मी एवढा खाल्लेला आहे, खूपच मस्त लागतोय. आणि पिझ्झाचा जो बेस आहे तो एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि कॉर्नसुद्धा भरपूर घातलेले आहेत आणि चीजसुद्धा अगदी गरगरीत घातलेला आहे भरपूर. आणि या ठिकाणी बर्गरसुद्धा आलेला आहे. मला बर्गर खूप आवडतो, आत्ताच मी खाऊन आलेलो आहे. बघा, ह्याच्यामध्ये सगळं लोड केलेलं आहे, आपण टेस्ट करूया. त्यांचे स्पेशल सॉस घातलेले आहेत, मोठ्या आकाराचा पॅटीसुद्धा खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि फ्राईज बघू शकता, हे सुद्धा खूप क्वांटिटी भरपूर दिलेलं आहे. मगाशी सांगितलं तसं हॉट कॉफी पूर्ण भरलेली आहे, कप मोठा आहे, दोन लोकांसाठी सफिशियंट आहे, खूपच मस्त. नक्की ट्राय करून बघा. आणि आता ह्याचा मी पूर्ण फडशा पाडतो, तोपर्यंत तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा.